झट पट पटापट लक्ष्मीची घर के अंदर प्रसन्न हो के अंदर आएंगी घर के पटापट झट पट पटापट पट, जी घर के अंदर दर प्रसन्न हो के अंदर आएंगी घर के पटापट नाचतो सगळं विसरून कोरी बक्सा थांबून निळा पिवळा लाल लाल रांगोळी काढतो वाघून सणासुदीला रांगोळी काढ ांगोळी काढी लाईन आडवी लाईन इरपी लाईन वाकडी लाईन फुल काढ चिन्नी काढ चुकला काढ सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे टेन्शन घ्यायचं नाही डान्स करत राहायचा सासूबाई चिडणार आहे घाबरायचं नाही वाईट करत राहायचे आणि सोबत म्हणायचं झट पट पटापट लक्ष्मीची घरके अन कर प्रसन्न होते अंदर घरके अंदर प्रसन्न होते